हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आताच आले जॉबवरनं, झाले एक पंधरा वीस मिनटं झाले असेल आणि थोडंसं फ्रेश झाले. फ्रेश नाही झाले, हे बघ केसांना पूर्ण तेल लावून घेतले, पूर्ण ऑइल ऑइल झाले हाताला पण पूर्ण केसांवरती, कारण खूप जास्त डोकं दुखते रात्रीपासून. रात्री पहाटे चार वाजता उठून गोळी खाली, तेव्हा कुठं थोडीशी झोप लागली आणि आज दिवसभर चक्कर येते. तर एवढी चक्कर येते की मला काही सुचत पण नाही, असं डायरेक्ट पडायला आल्यासारखं होतंय. त्यामुळं थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता म्हटलं पुढच्या कामांना सुरुवात करते, स्वयंपाक वगैरे करते. आरवीचा आवाज बघा.
आजचा दिवस ना माझी तब्येत बिलकुल म्हणजे बरं वाटत नव्हतं. म्हणजे कालच्याला माझं रात्री इतकं जास्त डोकं दुखत होतं ना की मला काही सुचत नव्हतं. इतकं असं डोक्यामध्ये असं म्हणतात ना कोणीतरी घाव घातल्यासारखं. शेवटी मी चार वाजता उठले, चार वाजता गोळी खाली डोक्याची, थोडासा बाम लावला, त्यानंतर कुठे मला झोप लागली. पण आज दिवसभर जॉबवरती मला इतकी जास्त चक्कर येत होती की मला उभं पण राहायला होत नव्हतं. म्हणजे डायरेक्ट गरकी आल्यासारखं व्हायचं, असं वाटायचं आता डायरेक्ट खाली पडावं म्हणून. तर इथं मी म्हटलं की काम पुढच्या कामाला लागण्या अगोदर पहिले थोडंसं साखर पाणी पिते, जेणेकरून थोडंसं मला बेटर फील व्हावं. तर ह्या हिशोबाने तर इथं तेच पाणी पित होते. स्वयंपाक करायचा पडलेला होता तसा, पण त्या अगोदर थोडंसं साखर पाणी पिलं.
आता थोडंसं आवरून घेते स्वयंपाकामध्ये. तर भाजीची तयारी चालली आहे,
काय भाजी करावं रोज रोज,
डोकं चालत नाही.
मग आता ढोबळी दिसती म्हणून ढोबळी करून घ्यावं.
तर आता भाजी करायला घेतली आहे.
हम्म.
आणि पाऊस पण खूप जास्त पडला, वातावरण थंड झालं. सकाळ सकाळपासून इतकी थंडी पडली, म्हणजे गरम होत होतं ना की बसायला पण इच्छा होत नव्हती घरामध्ये.
हा, गार पण लागायला लागले.
किती वाजता पडला असेल पाऊस?
हम्म. चार पाचला हवा आणि पाऊस पण सुरू झाला लगेचच.
तर पाऊस सुरू झाला चार पाच वाजता सुरू झाला असेल. आणि त्यानंतर तर लोणावळ्यामध्ये आज पहिला पाऊस आणि हजेरी दिली. बऱ्याच ठिकाणी पाऊस पडले, कारण बरेच जण म्हणतात इथं पडलाय तिथं पडलाय, तर बऱ्याच ठिकाणी पाऊस पण पडला. तर तसेच लोणावळ्यात सुद्धा हजेरी दिली पावसाने.
दुपारी ऊन होतं ना, आता थोडंसं हवामान चेंज झालं आणि पाऊस पण आला.
आता एकदम वातावरण थंड आणि मातीचा मस्त वास सुटलाय ना, मातीचा.
हा, ते सगळं पाऊस पडला ना रिमझिम वगैरे, त्याच्यामुळे मग माती एकदम सुगंध सुटलाय.
हम्म घरामध्ये पण मातीचा वास येतोय.
हम्म.
तर त्याच्यामुळे आणि आमच्या कामामध्ये पाऊस पडला तेव्हा तिथले सर आहेत ना, ते म्हणले पाऊस पडतोय काहीतरी मस्त करा म्हणून.
थंड.
तर तिथं त्यांनी थंड कशाला ते हे दिलतं
काय?
फ्रेंच फ्राईज जे रेडीमेड असतात ना, त्याचे दोन पॅकेट तळली होते तिथल्या मावशींनी आणि मग ते नाश्ता केला.
हम्म. अरे
तर चला जास्त बोलत न बसता पहिलं काम आवरून घेते, नाहीतर पुन्हा झोपायला लेट होतं.
सासूबाई एक साईडला भाजीची तयारी करून देत होत्या. इथं खूप जास्त टाईम झाला होता, म्हणजे जवळजवळ पावणे नऊ वाजले होते मला भाकरी करायला घेण्यासाठी. तर इथं मी तेच भाकरी करायला घेतल्या होत्या. आणि आता भाजीचा दिवस असतो आठवडे बाजार, आणि मला सांगितलं होतं की जाताना तशीच भाजी घेऊन ये, पण माझी कॅपॅसिटीच नव्हती की बाबा मार्केटला जावं भाजी घेऊन यावं. तर त्याच्यामुळे भाजी आणणं काही मला पॉसिबल झालं नाही. म्हटले घरामध्ये आहे तर तेच करून घ्या म्हणून. आणि पप्पांनी काय केलं होतं की घरी जी फ्रीजमध्ये भाजी राहिली होती त्यांचं लक्ष गेलं, तेव्हा मग ते म्हटले तिथं राहून खराब होणार, तर त्यापेक्षा इकडं ते घेऊन आले होते. तर त्यातलीच ढोबळी निवडून निवडून घेतली, बाकीची ढोबळी जी आहे पूर्णपणे लाल होऊन गेली होती. तर संध्याकाळचं आल्यानंतर माझा असा बराचसा गोंधळ चाललेला असतो, म्हणजे आठ वाजल्यापासून तर बारा साडेबारा कधी एकही वाजतात. तर असं माझं आल्यानंतरचं रुटीन असतं आणि खूप जास्त वैताग असतो. तर त्याच्यामुळं तर इथं एक साईडला सासूबाईंनी ढोबळीची भाजी करण्यासाठी घेतली होती आणि माझ्या एक साईडला चाललेल्या भाकरी. आल्यानंतर पहिलं स्वयंपाक करायचं. तर इथं तीच पप्पांनी जी भाजी आणली होती तर सासूबाई ती निवडून ठेवत होत्या शेवग्याच्या शेंगा. आता कोणी नाही कोणी पाहुणे येतात, तर त्याच्यामुळे पाहुणे जे म्हणतात पाहुणकीच्या भाज्या वगैरे येतात, तर कोणी शेवग्याच्या शेंगा कोणी काय आणलेलं, तर तसंच ते उचलून घेऊन आले होते. आणि इथं पण आल्यापासून कंटिन्यू मी घरी येते तेव्हा कोणीतरी येऊन बसलेलंच असतं आईला भेटायला वगैरे. तशी ती लोटूनच असते, तिची काही अशी एवढी इच्छा नसते की बाबा गप्पा माराव्या किंवा काय, तर तिला आरामाच्या ह्या हिशोबाने आणायचं, पण माणसं पण आपुलकीने येतात. तर त्यामुळे इथं बघा हे ढोबळी आणली होती, अशी लाल होऊन गेली होती घरामध्ये. त्या दिवशी अचानक गेले आणि तिला घेऊन आले, त्याच्यामुळं या सर्व गोष्टी काही पाहायला भेटलेच नाही आणि माझे काही एवढं लक्षात आलं नाही. त्यामुळे ते येताना घेऊन आले होते की म्हटले फ्रीजमध्ये खराब होऊन चालले तर त्याच्यासाठी. आणि ही ते बघा आता आरवीची चाललेली नेहमीची गडबड आणि गोंधळ पप्पांमागे.
काय चाललंय आरवी?
अभ्यास.
बापा अभ्यास, बाबा अभ्यास घेतात ते. केस नाही केली आज तू?
माती लई आली रे पायाला लागली.
केस नाही केली? खोकला पण यायला लागला.
त्याला औषध दे बरं का.
हम्म.
हवा सुटली होती ना, पाऊस आला मग.
चला.
तू निहार बस, निहार निहार.
हम्म, बोल.
हा बोल.
हे बघ.
काढते ना.
One two three four
हां
तो साजरा कुठं झाला?
five six seven eight nine
खाली काढ घेतला, दिवा लावला नाही.
ठीक आहे.
ten.
इकडे इकडे मम्मा काय म्हणते इकडे ये ना. आईला ना थांब अजून थोडे दिवस थांब म्हणा.
थांब ना थोडी दिवस.
जाऊ नको ना, जाऊ नको.
नको जाऊ नको, थोडी दिवस थांब.
उद्या जातो ना.
आईचं चाललंय घरी जायचं आणि आरवी म्हणते की आई जाऊ नको म्हणून थांब थोडे दिवस. आणि इथं चालली होती तिची मस्ती की आपण शर्यत लावू. मग म्हणते तुझे पप्पा आणि माझे पप्पा.
मी हरले, मी जिंकले.
हा.
डान्स कर ना, असा खांदा उडवायचा तुझा.
मी तुम्ही जिंकलास ना? मी जिंकले.
देत आहे, देत आहे, देत आहे.
काय काम केलं मी, भाजीला पण जायला भेटलं.
अरे अरे बाबा कुठे बसणार? बस बस बस. नाही, इथे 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 बस असेल तर.
थांब.
बस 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 बस.
आपण दोघी खेळू.
इथं बस, इथं बस.
ते बघ, आपण दोघी खेळू.
अरे
घरात लहान मुलं असतील ना तर थोडंसं वातावरण जरा किती दु दुःख असेल, टेन्शन असेल तर माणूस थोडंसं बाजूला ठेवतं. तर आता इथे ती पप्पांना म्हणत होती की आपण शर्यत लावू आणि तिला इतकं छान वाटतं की सगळे आले सगळे. मध्ये मध्ये विचारते सुद्धा की मामा कुठे आहे, पण स्वतः सांत्वन करते, त्याला राग आलाय का, तो रुसून गेलाय का, तर या सर्व गोष्टी.
सर्वजण बसले जेवायला. आईला जेवायला बोल, हे म्हणते ती काही येईना जेवायला. आरवी, आरवीच्या आवाजाने पूर्ण घर डोक्यावरती घेतले, जास्त आजारी पाड्या.
तिकडं सांग.
आरवी,
ओके, मी आईला बोलणार.
अगं अगं कुठं चालली तू?
आईला बोलाय. चला. चला.
बघ आईला जेवायला घेतल्याशिवाय हलणारच नाही. आरवी घेतल्याशिवाय हलणार नाही. आरवी मागे लागली बाई. आईला तू जेव नाही तर मी पण नाही जेवणार.
काहीच नाही.
तू का जेवायला जात नाही?
मी आई संग जेवणार.
मग आई नाही जेवणार आज. आई जेवणार नाही तर तू जेवण
जेवणार का? जेवणार.
हं?
जेवणार
तू जेवायला घालणार मग?
नाही, मला चालणार आहे ती.
अगं आई आजारी, आईला त्रास नाही द्यायचा. चल.
नाही, मला जाय नाही.
म्हणजे मामाला कळतंय का?
थांब, मी तुला काहीतरी बस घेते.
<laughs> आईला कुठे जागा करते? जागा कुठं करते का ग? आईला जागा कुठं करते तू?
तेव्हा इथं बसणार आहे आई.
आई काय तुम्ही ना
आरवी
ये तुला
आईला का
घे ना.
जेवायला दे नाही.
बसायला दे काहीतरी.
तिथं कुठे आहे तिथं काय?
मी खुद काय बसू? मी मी कसं बसू?
हे काय तुझी जागा इकडे?
नाही, माझ्या
मग
आईला बसायला काय टाकू?
मी आई माझी
चटई आण जा.
चटई कुठं ठेवली?
हा
चटई थांब आई, तुला चटई घेते. चल.
दर हे घे आरवी, दर आरवी, दर हे घे, दर हे घे. नको एवढी मोठी चटई, धर हे घे.
मला
हम्म, चला चला. आ,
हा.
आता त्यांनी त्यांच्या ह्याच्यात काय वेगळं सगळं
मागं घे, मागे घे थोडंसं.
आई नाही जेवते, नाही जेवत, नाही जेव नाही जेवते आई, आई नाही जेवते.
इथे सर्वजण जेवायला बसले होते आणि आरवीचं चाललं होतं की आई जेवण करून घे म्हणून. आणि आईची एवढी मनस्थिती नव्हती आज, होतं तिला मध्येच एकदम असं म्हणतात ना की ती पूर्णपणे डीप टेन्शनमध्ये जाते. तर तिला काही करून तिला जेवायला बोलवायचं होतं आणि बाकीच्यांना ती तेच म्हणत होते, तिला जागा कुठे, तिला बसायला जागा करा किंवा तिला बसायला द्या. तर तिने जेव्हा तिला तिथून बोलवलं तिच्या नादाने का होईना तिला यावंच लागलं. आता किती जेवली लगेच मन राखायचं म्हणून जेवली दोन घास, पण तिने जेव्हा घेतली त्यानंतरच ती खाली जेवायला बसली, बसायला वगैरे करून. सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर इथं मी भांडी घासण्यासाठी घेतली होती. तिथं चाललंय मी घरी जाते, तर मी म्हटले दोन तीन दिवस थांब, अजून जास्त दिवस मी तुला फोर्स करणार नाही म्हणून, थोडंसं एक दोन तीन दिवस मलाही बरं वाटेल. तर आता बघू काय करते. पप्पांचं जेवण झालं आणि पप्पासुद्धा घरी गेले. त्यानंतर संध्याकाळची माझी ठरलेली कामं, भांडी घासून घेतली, त्यानंतर क किचन क्लीन करून घेतला. मी येण्या अगोदर किचन इतका जास्त खराब झालेला असतो, कारण मी येण्या अगोदर जो सासूबाईंना म्हणजे कधी चपात्या करून ठेवतात, कधी भाजी करून ठेवतात, अर्धा स्वयंपाक झालेला असतो. कारण मी तिकडनं आल्यानंतर खूप जास्त उशीर होणार आणि पुन्हा ऑलरेडी झोपायला लेट होतं आणि एकदम आठनंतर सर्व म्हटलं तर मग दोनच वाजतील झोपायला, त्यामुळं ते अर्धा स्वयंपाक करून ठेवतात. तर इथं किचन वाटा खूप खराब झालेला असतो, तो पहिला तो क्लीन करून घेतला. दररोज संध्याकाळचा साफ करूनच झोपते, पण दररोज तीच त्याची कंडिशन होते. तर संध्याकाळचा किचन साफ करून झोपलं की सकाळचं उठल्यानंतर एकदम छान आणि मस्त वाटतं. तर त्याच्यासाठी इथं मी किचन क्लीन केला, त्याच्यानंतर बेसिंग साफ केलं, बाजूचा नळ वगैरे साफ केला, जेणेकरून सकाळ उठल्यानंतर छान वाटावं. तर ह्यासाठी किचन आवरून झाल्यानंतर थोडासा कोरडा करून घेतला, म्हणजे पाणी साठायला नको, तर त्यामुळं. आणि मग पुढचे अंथरुणं वगैरे बाकीच्यांची सर्व अंथरुणं करायची होती. खूप जास्त कंटाळा येतो जॉबला लागल्यापासून, इतकं जास्त बिझी रुटीन झालेलं आहे की कुठल्या काम म्हणजे स्वतःसाठी वेळच भेटत नाही किंवा कुठल्याही गोष्टीसाठी वेळ भेटत नाही. दिवस येतो तसा जातो, नुसतं हे झालं की ते, ते झालं की हे, कधी कधी कंटाळा येतो, असं वाटतं नको बाबा आता बास. आणि आता जरा इच्छाच होत नाही, म्हणजे पूर्ण म्हणतात ना की डोकं ब्लँक झालेलं, असं वाटतं की का करतोय बाबा या सर्व गोष्टी, करून तरी काय होतंय, म्हणजे अनेक निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये आले. इथं सर्वांची अंथरुणं वगैरे केली, त्याच्यानंतर थोडंसं इथं फ्रेश झाले. इथं सासूबाई येऊन बसल्या होत्या बेडरूममध्ये गप्पा मारत. इथं तेल इतकं जास्त लावलं होतं की पूर्णपणे हाताला चिकचिक झालं होतं. मला असं जास्त तेल आवडत नाही, पहिल्यांदा असं तेल वगैरे लावलं होतं, ते पण त्या म्हटलं की थोडंसं बरं वाटेल, तर ह्या हिशोबाने तर इथं तेल लावून घेतलं. आणि नंतर इथं थोडंसं आरवीकडं लक्ष गेलं तर मला तिचा बॉडी थोडीशी गरम वाटली. ती तिच्या नादामध्ये खेळत राहते, पण तिला मला काय होतं याची जाणीव राहत नाही. तर इथं तेच तिला औषध पाजत होते. इथं तिची रडारडी सुरू झाली होती, कारण मी तिच्याकडनं मोबाईल घेतला आणि थोडीशी ओरडले. नंतर लक्षात आले की अरे बाबा ही किरकिर करते. तर इथं तिला औषध दिले आणि तिला झोपवलं. टायमिंग बघा बारा वाजून दहा मिनिट झाले होते. तिथून पुढेही माझे बरेचसे कामं असतात म्हणजे घरामध्ये इकडे तिकडे. आणि म्हटले हा स्टँड नीट ठेवावा, कारण आता जस्ट नवीन आणलेला आहे, फारसा काही त्याचा वापर होत नाही आता, तर तो ठेवून दिला एक साईडला. नाहीतर एकदा पडला की जो वरचं स्टँडचं असतं ते लगेच तुटून जातं. असं पहिले एक दोन स्टँड म्हणजे खराब झालेले आहेत. सवयीप्रमाणे जे गॅसचे बटन आहे ते चेक करून पाहिले आणि आता इथं सकाळ लागणारी जी भांडी ती एक साईडला काढून ठेवते म्हटले, कारण बाकीचे झोपलेले असतात. आणि जेव्हा मी सकाळचे उठते जाळ्यामधनं भांडी काढायची म्हटले ना खूप धडधड आवाज येतो, मग बाकीचे थोडेसे वैतागतात की भांड्यांचा आवाज कमी करत जा. तर त्यामुळे ही भांडीसुद्धा बाजूला काढून घेतली. सकाळी मला नाश्त्यासाठी जे काही लागणारी होती तर ती. तर असं असतं संध्याकाळचं आल्यानंतर माझं धावपळीचं रुटीन, संपूर्ण टायमिंग बिझीच बिझी. सध्या स्वतःसाठी सुद्धा वेळ भेटत नाही, कुठल्या कामासाठी सुद्धा वेळ भेटत नाही. इथं गॅसवरती सुद्धा त्याच्या जाळ्या आहेत तर त्या लावून घेतल्या. तर दोन तीन दिवस झाले तुम्ही खूप सारे आपुलकीने कमेंट करताय, धीर देताय, त्याच्यासाठी खरंच म्हणजे म्हणतात ना एक फॅमिलीने सपोर्ट केल्यासारखं वाटतं किंवा आधार दिल्यासारखं वाटतं. पण नाही शक्य या गोष्टी, कुठे कोणी शाब्दिक ह्याने जरी बोललं तरी नाही शक्य होते या सर्व गोष्टी. बघू आता सर्व गोष्टी वेळेवरती आणि टाईमवरती सोडून दिलेल्या आहेत. जसं दिवस आजचा असं वाटतं आजचा दिवस गेला बाबा, उद्याचा दिवस गेला, असंच चाललेलं आहे सध्या. सकाळ झाली की असं वाटतं आजचा एवढा मोठा दिवस कसा जाईल, असं म्हणजे खूप सांगू शकत नाही. तर त्यामुळं इथं सकाळच्या भाजीची तयारी, भाजीला न गेल्यामुळं काय भाजी करावी हा मोठा पडलेला प्रश्न. आणि जेव्हा भाजी नसेल तेव्हा हे ऑप्शन ठीक असतं, अख्खी मसूर किंवा मसूर डाळ ही भाजी होऊन जाते. बाकीचे आवडीने खातात, मला स्वतःला पर्सनली आवडत नाही, पण बाकीचे सर्वजण इतर खातात. माणसं जास्त असल्यामुळे किती प्रमाण घ्यावं याचाही अंदाज लागत नाही. तर इथं तीच भिजायला घातली. म्हणजे संध्याकाळच्या झोपण्या अगोदरची जी काही माझी कामं असतात ती करून घेतली. त्यानंतर सिलेंडर बंद करणं, बाकीचे सर्व खिडक्या वगैरे बंद करणं, इथं बाहेर सर्वांना कोणाला पाणी लागते ते दिलं.
आता टायमिंग झाले बारा वाजलेत आणि झोपण्याची झाली तयारी. भाजीचाच चेक करत होते पण भाजी आणायला जाणं काही पॉसिबल झालं नाही. हे बघा, पूर्ण तेलकट तेलकट झाले, मला एवढ्या तेलाची सवय नाही, तर त्याच्यामुळे तर आता झोपण्याची तयारी. बारा वाजलेत, किती लवकर आवरण्याचा प्रयत्न केला तरी बारा एक वाजतातच झोपायला. आणि पुन्हा मग सकाळची तीच गडबड असती. थोडा वेळ आईसोबत बोलले, तिचं चालले घरी जायचं म्हणून उद्या, तर म्हटले थांब दोन दिवस अजून सोडते तुला, जास्त दिवस नाही ठेवणार म्हणून. पण तिचं चालले जायचं कारण पप्पा एकटेच असतात घरी आणि म्हणजे नाही तर मला कम्फर्टेबल वाटत नाही, तर त्याच्यासाठी तरी बघू प्रयत्न चालले अजून एक दोन दिवस तरी थांबवण्याचा. आणि त्यात मलाही वेळ भेटत नाही.
संध्याकाळी आ आठ वाजता यायला होतात, तिथून पुढं काम बाकीचं घरातलं आवरेपर्यंत अकरा आणि आता झोपायला बारा वाजले. म्हणजे असा माझा गोंधळ असतो, त्यामुळे तिलाही मला बोलायला वेळ भेटत नाही किंवा काय नाही. तर असं मातीचा मस्त वास सुटला आहे, पाऊस पडल्यामुळे संपूर्ण घरभर मातीचाच वास येतो आहे, आवडतो मला, छान वाटतं. तर त्याच्यासाठी तर असेच माझे आता रेग्युलर डेली ब्लॉग असतील, बाकी त्याच्या व्यतिरिक्त जास्त काही नसेल ब्लॉगमध्ये, कारण नकोच वाटतं आता असं बोलताना पण छातीमध्ये काळजामध्ये पण म्हणतो ना चर होणं, एक असं वेगळंच वाटते बाबा, म्हणजे फिलिंग सांगू शकत नाही ती शब्दामध्ये, पण असं काहीतरी झालं आहे, काहीतरी हरवलं आहे, एक म्हणतो ना मनाला कुणकुण लागणं, रुकरुक लागणं, तर तशी काहीची कंडिशन आहे आत्तासुद्धा. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.